नवापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना युरिया खत ताबडतोब उपलब्ध करा, सत्यशोधक शेतकरी सभा आक्रमक. सविस्तर वृत्त असे की, नवापूर तालुक्यात शेतकऱ्यांना दरवर्षी युरिया खताचा फटका बसतो. आज शेतकऱ्यांना खतासाठी रात्री 4 वाजेपासून पावसात ताटकळत उभे राहावे लागत आहे. 5-6 तास रांगेत उभे राहून सुद्धा एक गुण युरिया खत भेटत नाही. आज शेतीला अत्यंत युरिया खताची गरज आहे. खत नसल्यामुळे पिकाची वाढ खुंटली आहे, त्यामुळे 90% पिके वाया जाणार आहे. पाऊस असून सुद्धा खतामुळे पिके वाया जात आहेत. याला कारणीभूत इथल्या अधिकाऱ्यांची निष्काळजीपणा असून याला जबाबदार कृषी खाते, कृषी मार्केट कमिटीसह महाराष्ट्र शासन आहे. पूर्ण देशभरात शेतकऱ्याची अवहेलना चेष्टा करणे सुरू आहे. अनेक ठिकाणी अति पावसामुळे शेतीचे नुकसान झालेले असून सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही. तरी आपणास या निवेदनाद्वारे कळवण्यात येते की नवापूरसह नंदुरबार जिल्ह्यात युरिया खत ताबडतोब उपलब्ध करून शासनाच्या बांधावर खत योजनेनुसार शेतकऱ्यांच्या बांधावर खत उपलब्ध करून द्या. तसेच काही खाजगी कृषी दुकानदारांनी युरिया खताचा साठा करून ठेवलेला आहे किंवा काही कृषी दुकाने शेतकऱ्यांना युरिया खताचा पुरवठा करून देत नाही, अशा कृषी दुकानावर ताबडतोब कारवाई करत कृषी परवाने रद्द करा. जर या 2 ते 5 दिवसात मुबलक युरिया खत उपलब्ध करून शेतकऱ्यांच्या बांधावर खत उपलब्ध करून दिले नाही तर युरिया खतामुळे शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले तर शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये भरपाई द्यावी, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभा तीव्र आंदोलन छेडेल. यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडल्यास सर्व जबाबदारी शासनाची राहील. SK public voice न्यूजसाठी नवापूर प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट.